नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत ऐतिहासिक चंद्रपूर या मोठ्या शहरामध्ये आणि हे आपण बघत आहोत चंद्रपूर शहराचं गेट आणि या गेटमधून आपण आत जात आहोत आणि एक गावाचा नजारा बघत आहोत. आपल्या बाजूलाच एक छोटा किल्ला आहे व त्यासमोरच महाकाली देवीचे भव्य असे मंदिर आहे, ते आपण आता बघणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत चंद्रपूरमध्ये महाकाली मंदिर. इथे महाकाली मंदिर हे खूप जुनं मंदिर आहे व इथे महाकाली देवी आहे व नवसाला पावणारी देवी अशी हिची एक ख्याती आहे, म्हणून ही देवी प्रसिद्ध आहे. तर चला आपण आतमधून हे मंदिर कसं आहे, काय आहे ते बघूया.
इसवी सन चौदाशे पंच्याण्णव ते चौदाशे शहाण्णव या काळात या मंदिराची बांधणी झाली असावी असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहो. नंतरच्या काळात गोंड हिराई हिने मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि महाकालीच्या जवळ एकविरा देवीचेही मंदिर बांधले. त्यामुळे हल्लीचे मंदिर इसवी सन सतराशे चार ते सतराशे एकोणावीस या काळात बांधले गेले असावे असे दिसते. सद्यस्थित देवीच्या मंदिराच्या मागच्या बाजूला एका छोट्या भुयारामध्ये देवीचा पलंग आहे व देवी झोपलेली आहे. या स्वरूपात महाकाली देवीच्या मूर्तीचे दर्शन होते. याच ठिकाणी ही मूर्ती सापडली असावी. या दोन्ही कथा लक्षात घेता कृतध्वजाचा पुत्र सुनंद याने भुयारात आढळलेली देवीची जी मूर्ती गुहेत स्थापन केली तीच खांडक्या बल्लाळ राजाला सापडली असावी.
हे आहे देवीचं मंदिर.
श्री महाकाली देवीची मूर्ती जवळजवळ पाच फूट उंचीची असून उंच पाषाणात ती कोरलेली आहे. मूर्तीला शेंदूर अर्चन करण्यात आलेलं आहे. मुखवटा सुद्धा बसविण्यात आला आहे. तिच्या एका हातात खड्ग व दुसऱ्या हातात ढाल आहे. मंदिरात गेल्यावर सुमारे आठ दहा पायऱ्या उतरून गेल्यानंतर गुहेसारखे दगडी गर्भगृह आहे. याच्या मध्यभागी श्री महाकालीची मूर्ती विराजमान आहे.
इथूनच सांग, इथूनच असंच सांग, हा मनातल्या मनात.
गर्भगृहाचा दरवाजा आणि मूर्ती यांच्यामध्ये फार थोडे म्हणजे दोन तीन फुटाचे अंतर आहे. गर्भगृह हे एखाद्या गुहेसारखेच आपल्याला इथे दिसत आहे.
हे मंदिर दगडी बांधकाम केलेले आहे. मंदिर साठ बाय साठ फुटाचे असून उंची जवळपास पन्नास फूट आहे. त्यावर मुघल स्थापत्यशैलीची छाप दिसत आहे असे सर्व तज्ज्ञांचे मत आहे. मंदिराच्या वर चार कोपऱ्यांवर चार घुमट दिसत आहेत आणि मध्यभागी एक मोठ्या आकाराचा घुमट आहे. या महाकाली मंदिराभोवती मोठा परकोट असून तो इंग्रजांच्या राजवटीत सुपरिटेंडंट कॅप्टन पीट यांनी बांधल्याचा उल्लेख दिसत आहे. गौंड राजा वीरशहा यांची पत्नी राणी हिराई हिने हे भव्य मंदिर बांधले असून वीरशहाच्या पराक्रमी विजयाचे प्रतीक म्हणून चैत्र पौर्णिमेला महाकाली देवीच्या उत्सवाची प्रथाही इथे सुरू केली. तेव्हापासून चैत्र शुद्ध प्रतिपदेला नवरात्राची सुरुवात होते व उत्सव.
इथून मंदिराचं प्रवेशद्वार आहे व इथं मुखदर्शन होते.
देवींचे वाहन मोठे सिंह आपल्याला दरवाजावर दिसतात. नवरात्रीत इथे मोठा उत्सव आणि यात्रा सुरू होते. या यात्रा काळात महाकाली मंदिरात भक्त लाखोंच्या संख्येने येतात. भक्त झरपटच्या नदीपात्रात पवित्र स्नान करून देवी महाकालीच्या भक्तीची आराधना येथे करतात. या स्नानानंतर दर्शनाच्या रांगेत लागून दर्शन घेण्यासाठी त्यांची लगबग सुरू असते. हे महाकाली मंदिर विदर्भातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक महत्त्वाचे पीठ मानले जाते. महाकाली मंदिरात दोन मूर्ती आहेत. एक उभी मूर्ती म्हणजे लाल, पिवळा आणि नारंगी रंगाचे कापड असलेली मुख्य मूर्ती. मुख्य मूर्तीचे शिवलिंग देखील इथे आहे. दुसरी मूर्ती मूळ जागेच्या खाली आहे आणि तिथे पोहोचण्यासाठी एक विशिष्ट प्रकारचे गुफेमधून चालणे चालणे चालत जावे लागते. या मंदिराला दोन दरवाजे आहेत. भगवान गणेश आणि शनी मंदिर दर्शवणारे मागील प्रवेशद्वार जे शनिवारी पूजले जाते आणि दुसरा भगवान हनुमान दर्शवितो. दोन्ही प्रवेशद्वारांमध्ये नारळ, फुले, कापड यासारख्या पूजा साधनांसाठी लहान लहान मोठी मोठी दुकाने आहेत. मंदिराजवळील घरगुती सजावट आणि पूजा पदार्थांसाठी आपल्याला भरपूर गोष्टी मिळतात. सोळाव्या शतकात सुमारे गोंड राजघराण्यातील आदिवासी राजा धंदाराम यास यांची प्राचीन मंदिर बांधले. महाकाली मंदिराच्या भिंतीवर शिल्पकलेहून तिबेट आणि हिंदू परंपरेचे उत्कृष्ट मिश्रण दिसून येते.
देवी महाकालीचे दर्शन घेतल्याशिवाय चंद्रपुरात कोणतीही शुभकार्याला सुरुवात होत नाही असे म्हणतात. कारण विदर्भातील अष्टशक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ म्हणजे चंद्रपुरातील महाकालीचे मंदिर. महाकालीचे दर्शन घेण्यासाठी मराठवाडा, मध्य प्रदेश आणि तेलंगणा इथून मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त दर्शनासाठी येतात. देवीच्या म्हणजे महाकालीच्या दर्शनाला लोक असं वाजत गाजत मोठ्या जोरात दर्शनासाठी येतात. काही महिलांच्या अंगातही देवी येते असंही इथे दाखवलेलं आहे. हे पण एक देवीची आस्था आहे असं आपण म्हणू शकतो. देवी महाकाली आपल्या नवसाला पावते अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे इथे अनेक नवस सांगितले जातात. ही देवी आपला नवस पूर्ण करते आणि पुन्हा एकदा आपल्याला दर्शनाला बोलावते अशी भाविकांमध्ये श्रद्धा आहे. तासनतास रांग लावून भाविक देवीचे दर्शन घेत आहेत. चैत्र शुक्ल षष्टी ते पौर्णिमेपर्यंत ही यात्रा चालते. यात्रेच्या नऊ दिवसात देवी व्रतस्थ असते. वरण भात पोळी असा नैवेद्य देवीला दिला जातो. दही दुधाचा अभिषेक केला जातो. पुराणाच्या आरतीनंतर घट हलविला जातो. त्यानंतर भक्त नारळ फोडतात. पोतराज हे या यात्रेचे आकर्षण केंद्रबिंदू असते. आली आली या महाकाली, तिचा कळेना अनुभव, साऱ्या जगाला घालते खाऊ, माय माझी काली. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्र. मी सचिन कापुरे, लोणार. धन्यवाद.